नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. पालकमंत्री Uday-Samant यांनी आज Ratnagiri नगरपरिषदेच्या सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. मारुती मंदिर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर, थिबा पाईंट येथील जिजामाता उद्यान आणि शिवसृष्टी येथे भेट देऊन सुरू असणाऱ्या कामांची पाहणी केली. शिवसृष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्याच्या जागेबाबत, सनसेट पाईंट, पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी रेलिंग, संरक्षित भिंत, स्वच्छता आणि फूड कोर्टबाबत पालकमंत्र्यांनी विशेष सूचना केल्या. या कामांसाठी आवश्यक तो निधी दिला जाईल. ही सर्व कामे गतीने सुरू ठेवा, असेही पालकमंत्री सामंत म्हणाले. यावेळी मुख्याधिकारी तुषार बाबर, बिपीन बंदरकर, तुषार साळवी आदी उपस्थित होते.